मंडळी नमस्कार. गणपती विसर्जन संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चाललेलं आहे आणि आज सातारा तालुका पोलीस स्टेशनचं गणपती विसर्जन झालं. सांगायचं एवढंच की आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये डॉल्बी किंवा इतर गोष्टी एकदम पारंपरिक वाद्य वारकरी संप्रदाय बरोबर घेऊन एकदम थाटामाटात ज्या पद्धतीनं पारंपरिक मिरवणूक काढली जाती त्या पद्धतीनं मिरवणूक काढली. माननीय पोलीस निरीक्षक PI तांबे साहेब यांच्या माध्यमातून हे संपूर्ण आजचं जबरदस्त असा गणेश विसर्जनाचा सोहळा पार पडलाय आणि त्यामध्ये वारकरी संप्रदायानं आपल्याला फार मोठी मदत केलेली आहे. आपण तांबे साहेबांच्याकडून जाणून घेऊया की थोडस. सर नमस्ते. आजचा हा गणपती विसर्जन सोहळा आपल्यासाठी नवीन असाल, काय सांगताल थोडस?
नमस्कार, मी निलेश तांबे, पोलीस निरीक्षक, सातारा तालुका पोलीस स्टेशन. आज सातारा तालुका पोलीस स्टेशन येथील गणपतीचं विसर्जन होतं, तसेच आमच्या घरातील गणपतीचं विसर्जन होतं. आम्ही एक समाजाला संदेश देण्यासाठी खास मेढा आणि आसनगाव येथून विश्वंभर बाबा सांप्रदायिक संस्था आणि श्री भक्त पुंडलिक सांप्रदायिक शिक्षण संस्था आसनगाव या दोन्ही संस्थांच्या माध्यमातून आम्ही एक समाजाला संदेश देऊ इच्छितो की सर्वांनी जी आपली संस्कृती आहे, परंपरा आहे ती जोपासावी आणि त्या आपल्या परंपरेचा वारसा ह्या पुढच्या पिढीला द्यावा की डीजे आणि डॉल्बी ह्याला कुठंतरी आपण एका फाटा दिला पाहिजे आणि ह्या चांगल्या गोष्टी आपण कुठे ना कुठे सुरू केल्या पाहिजे चांगल्या. आणि एवढं सगळं करून देखील आम्ही ह्या वारकऱ्यांच्या सोबत असून अतिशय चांगल्या पद्धतीने आम्हाला खूप मनसोक्त आनंद मिळालेला आहे आणि सर्व समाजाने देखील याचं अनुपालन करावं असं मी सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.
नक्कीच. महाराज रामकृष्ण हरी. थोडीशी काय प्रतिक्रिया, आज पोलीस स्टेशन असा उत्साहात कार्यक्रम साजरा केला, काय बोलचाल?
नक्कीच नक्कीच साहेब, आदरणीय तांबे साहेब व त्यांचे सर्व पदाधिकारी कर्मचारी, खरंच आम्हालाही खूप आनंद वाटला की आपण हा सर्वांनाच हा संदेश देऊया की वारकरी संप्रदायामधील टाळ मृदंग माऊली ज्ञानोबारायांच्या जयघोषामध्ये गणरायाचं विसर्जन हे प्रत्येक मंडळाने हा आदर्श घेतला पाहिजे. आज खरं तर तुका म्हणे अंगे व्हावे ते आपण, तरीच महिमान येईल कळो. आज तुम्ही स्वतः एक आदर्श सर्व समाजापुढे ठेवलेला आहात. आपल्या या पोलीस स्टेशनच्या माध्यमातून आदरणीय तांबे साहेब, सर्व आपले कर्मचारी मंडळ, आपण फार मोठा आदर्श ठेवलेला आहात आणि हा आदर्श प्रत्येकाने सांभाळावा अशी मी या ठिकाणी सर्वांना आवाहन करतो.
महाराज काय सांगताल?
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
आपणाशी जे ठावे ते इतराशी सांगावे, शहाणे करुणी सोडावे सकळ जना, या तुकाराम महाराजांच्या उक्तीप्रमाणे तांबे साहेब निरीक्षक अधिकारी सातारा आणि सर्व पदाधिकारी अधिकारी वर्ग यांच्या वतीनं आज गणेश विसर्जनांचा वारकरी वाद्याच्या जयघोषामध्ये आपण गणेश विसर्जन आपण साजरं केलं. हाच संदेश आपण संपूर्ण आपल्या तालुका जिल्हाभर नव्हे तर महाराष्ट्रभर हाच संदेश तुमच्या माध्यमातून पोहोचवावा आणि आपल्या या गणेश विसर्जनाची जी विडंबना होती ती विडंबना थांबावी. वारकरी संप्रदायाच्या जयघोषामध्ये पारंपरिक सर्व कार्यक्रम व्हावेत असे सर्व तुम्ही हा मेसेज सर्व महाराष्ट्रभर पोहोचवावा अशी तांबे साहेबांना मी विनंती करतो. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
मित्रांनो, बाईट थोडी लांबवत नाही, कारण ही सगळी जण दिसतात. आता सकाळी सकाळी गणपती विसर्जन केलाय आणि आता इथून पुढे बंदोबस्त म्हणजे अखंड तालुक्यामध्ये ज्या ठिकाणी गणपती विसर्जन होणार आहे त्या ठिकाणी रात्री 12-1 वाजेपर्यंत संपूर्ण जण तैनात होणार आहेत किंवा राहणार आहेत. यांना सर्वांना शुभेच्छा. गणपती बाप्पा.